नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri kattaवरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची ती म्हणजे हरियाणा राज्यामधील यमुनानगर या शहरामधील. तर यमुनानगर या शहरामध्ये असणारा एक मिडल क्लास कुटुंब आणि या कुटुंबामध्ये असणारे हे तिघे जण, तर राहुल आणि काजल हे दोघे बहीण भाऊ आणि यांची आई मीना आणि त्यांच्या वडिलांचं निधन झाले असल्यामुळे हे तिघेही अतिशय एक सुंदर पद्धतीने राहत होते, सगळ्या गोष्टी चालू होत्या. पण हे सगळं सुरळीत चालू असतानाच मात्र अशी काही घटना घडते, असं काही एक वेगळ्या वळणावरती हे कुटुंब जातं, तेथे एक विनाश होतो, सत्य विनाश होतो. हेच आपल्याला आज सविस्तर बघायचंय आणि यामधनं आपल्याला काय शिकण्यासाठी अशा गोष्टी काय घ्यायच्या आहे हे आपल्याला बघायचंय. तर बघूया सविस्तर घटना काय घडली, कशी घडली. तर हे कुटुंब इथं राहत होतं. कुटुंब राहत असताना मात्र जो राहुल असतो, राहुल आणि काजल हे दोघे बहीण भाऊ आणि यांची आई मीना. तर राहुलचं लग्नाचं वय होतं तेव्हा त्याला बाहेर मुली बघण्यासाठी तो जातो, तेव्हा त्याचं लग्नही ठरतं आणि अतिशय सुंदर पद्धतीने त्यांचा लग्न सोहळा होतो. लग्न झाल्यानंतर मात्र त्याची बायको ही आपल्या घरी नांदवयास येते. आता यांचा संसार यांचा चालू झाला होता, यांचं एक घरातील प्रपंच हा चालू झाला होता. हे सगळं चालू झालं असताना मात्र त्याची जी बायको होती त्या बायकोला मूलबाळ हे होत नव्हतं. लग्नाला एक वर्ष पलटून गेलं होतं, जवळजवळ 2 वर्ष लग्नाला झाली होती, तरी तिला काही मूलबाळ होत नव्हतं. त्या कारणास्तव राहुलने तिला घटस्फोट दिला होता आणि राहुलने तिला घटस्फोट दिल्यानंतर मात्र ती आपल्या माहेरी जाऊन राहत होती. झालं असं की ती माहेरी गेल्यानंतर राहायला घटस्फोट दिल्यानंतर मात्र राहुलला दुसरी एक मुलगी बघितली आणि राहुल दुसऱ्या एका मुलीसोबत लग्न लावून दिलं. राहुलच्या दुसऱ्या मुलीसोबत लग्न लावून दिल्यानंतर मात्र तिची जी बहीण होती काजल, ही थोडी गुंड प्रवृत्तीची मुलगी होती. हिच्या अंगामध्ये थोडे समलिंगिक एक चाळी हिच्या अंगामध्ये दडलेली होती आणि ही एक मुलगी होती, पण ही मुलासारखा हावभाव करत होती, मुलासारखा हिला संबंध ठेवण्याशी हिला आवडत होतं मुलींशी, त्यामुळे बाकीच्या मुलीशी असंच गैर उद्योग करत होती. आणि इंस्टाग्रामवरती ही एक गुंड प्रवृत्तीची मुलगी म्हणून ही आयडी तयार करून एक इंस्टाग्रामवरती बाकी फेसबुक ठिकाणी ही वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ टाकत होती आणि एक मुलासारखी ही प्रवृत्ती वागत होती, राहत होती, मुलासारखे कपडे घालत होती. ते मात्र राहुलला आवडत नव्हतं. राहुल तिला नेहमी सांगायचा, तिची आई सांगायची, तू मुलगी आहे, मुलगीसारखं राहा, तू मुलासारखं करू नको. तिलाही सांगता येत नव्हतं की मला मुलासारखं राहायचं आहे, मुलाच्या अंगी जे गुण असतात ते माझ्या अंगी गुण आहे, हे तिला सांगत होतं. पण तिला वाटत होतं आपण यांना सांगितल्यानंतर मात्र हे मान्य करणार नाही, हे आपल्याला घरामधून काढून देईल. या सगळ्या गोष्टीमधनं त्यांच्यामध्ये वाद चालू होता आणि यामध्येच राहुलचं दुसरंही लग्न झालं होतं. दुसरं लग्न झाल्यानंतर मात्र जी बायको राहुलने आणली होती घरामध्ये, त्या बायकोसोबत ही जी काजल होती, काजल तसं काही नजरेने तिला खेटाखेट करू लागली.
तशी तिच्यावरती नजर ठेवू लागली, तिच्यासोबत संबंध करण्याचा प्रयत्न करू लागली. तेव्हा मात्र त्या दुसऱ्या बायकोने राहुलला जो काय प्रकार आहे घडलेला तो सगळा सांगितला. त्यानंतर राहुलने आपली बहीण काजल हिला समजावून सांगितलं, हिला बोलला, पण मात्र ही काजल काय ऐकत नव्हती. काजलला काही किडा तिला शांत बसू देत नव्हता. हे सारख्या वारंवार हे घटना वाढत होत्या, वारंवार घरामध्ये वाद विवाद होत होता. आणि या कारणास्तव राहुलची जी दुसरी बायको होती ती बायको ही आता घरामधनं निघून गेली होती. आता राहुलचे दोन लग्न होऊन मोडले होते, दोन्ही बायका पळून गेल्या होत्या. त्यामुळे राहुल आणि त्यांची आई मीना आणि ही काजल हे तिघेच राहत होते घरामध्ये. पण हे सगळं चालू असताना, हे सगळं राहत असताना मात्र जी काजल होती, काजल या दोघांच्या मनाविरुद्ध वागत होती, मनाविरुद्ध राहत होती. पण थोडेसे दिवस गेल्यानंतर मात्र ती थोडी सुधारली होती, थोडस या अशा गोष्टी कमी प्रमाणात कानावर त्यांच्या येत होता. असं सगळं चालू असताना मात्र एक काजलची मैत्रीण एक तिने आपल्या भावासाठी एक कनेक्शन त्यांचं प्रेमाचं जुळवून दिलं. मात्र हे जे कनेक्शन जुळवून दिल्यानंतर मात्र त्या मुलीसोबत हिचे पहिले शारीरिक संबंध हे ठेवत होत्या दोन्ही मुली. त्या मुलीला ही आवडत होतं आणि हिलाही हे आवडत होतं. समलिंगी यांचं प्रकरण चालू होतं आणि त्यामधनच हिने जे करून दिलं त्या मुलीचं नाव प्रियंका होतं आणि या प्रियंकाचे आणि राहुलचे हे प्रेम संबंध हिने काजलने जुळवून दिले. आता काजलची वहिनी ही घरात आली होती. काजलची वहिनीसोबत ही हिला तसा प्लॅन आखला होता, हिने तसं हिला करायचं होतं. त्या सगळ्या हेतूने हिने राहुलचं आणि तिचं लग्न लावून दिलं होतं. पण मात्र सगळं चालू असताना राहुल आणि त्याची बायको प्रिया हे दोघे घरामध्ये झोपेला असताना रात्री 12च्या नंतर सगळे झोपल्यानंतर मात्र ही जी काजल होती ही तिला तिच्या घरामध्ये तिच्या रूममध्ये बोलून न्यायची, झोपेतून उठून न्यायची आणि नंतर ती तिथे शारीरिक संबंध ठेवायची. हे असं प्रकरण चालू होतं, या अशा गोष्टी घडत होत्या. आणि अशा गोष्टी घडल्यानंतर, अशा प्रकरण झाल्यानंतर मात्र किती दिवस लपणार आहे, किती दिवस झाकणार आहे, आणि हे एक दिवस मात्र राहुलला कळतं. राहुल तिला विचारतो, तू रात्री झोपल्यानंतर मात्र का घेऊन जाते माझ्या बायकोला? तेव्हा ती म्हणते की मला भीती वाटते, हे वाटतं. पण तरी राहुलला एक डाऊट होता आणि हा डाऊट राहुलचा खरा निघाला. राहुलने एक दिवस त्यांना दोघींना बेडवरती पकडलं. बेडवरती पकडल्यानंतर मात्र राहुलची तळमस्तकाच्या आगी डोक्यापर्यंत गेली होती. राहुलला काय करावंसं वाटत सुधरत नव्हतं. राहुल फार चिडला होता. राहुलने जी काजल होती काजललाही भरपूर अशा प्रमाणात मार दिला होता आणि या प्रियालाही भरपूर अशा प्रमाणात मार दिला होता. हे सगळं घडल्यानंतर मात्र प्रिया ही त्या राहुलला सोडून गेली आणि या सगळ्या गोष्टी चालू होत्या. मात्र आता ज्यांच्या घरामध्ये वातावरण एक झालं होतं ते एकदम टाईट वातावरण तयार झालं होतं. तिसरी बायको ही पळून गेली होती, आता हे तिघेच राहत होते आणि यांनी आता काजललाही घराच्या बाहेर काढून दिलं होतं. काजलही घराच्या बाहेर गेली आणि एक महिनाभर बाहेर राहिली, पण मात्र तिचा काही ठाव ठिकाणा लागत नव्हता, तिला राहण्यासाठी योग्य असे ठिकाण भेटत नव्हतं.
त्यामुळे ती परत इकडे आली आणि परत इकडे आल्यानंतर मात्र ती घरामध्ये राहू लागली. घरामध्ये राहू लागल्यानंतर मात्र तिला टेरेसवरती एक रूम होती, त्या रूममध्ये यांनी दोघांनी राहण्यास सांगितलं. यांनी दोघांनी टेरेसवरती राहण्यास सांगितल्यानंतर मात्र ती टेरेसवरती राहत होती. सगळ्या गोष्टी चालू होत्या आणि हे सगळ्या गोष्टी चालू असताना मात्र तिच्या मनामध्ये असं येत होतं की आता राहुल आणि आपली आई मीना हे दोघं एका विषयात झाले आणि आपली आई मीना ही पूर्ण प्रॉपर्टी राहुलच्या नावावरती करून देईल आणि आपल्याला उघड्यावरती सोडून आपल्याला आपला काही आपल्याकडे प्रॉपर्टी नसणार आणि आपण असंच फिरकावरती राहणार. तिच्या मनामध्ये हा धाक होता, तिच्या मनामध्ये हा विचार सतत येत होता आणि या कारणामध्ये तिच्या मनामध्ये विचार आला की यांना दोघांना आपल्याला संपवावं लागेल, यांना दोघांना वाटेवरनं निपटावं लागेल. जी काय आपली शेतजमीन आहे ती आता राहुलच्या नावावर राहील, हे घरी राहुलच्या नावावरती होईल. त्यामुळे आपल्याला प्रॉपर्टी भेटली पाहिजे आणि आपल्याला आयुष आराम, आपल्याला मौज मजा करता आली पाहिजे. पण हे दोघं आपल्या रस्त्यामध्ये अडथळे ठरताय, तर या दोघांना संपवायचं कसं हा विचार तिच्या मनामध्ये येत होता आणि तिने त्याप्रमाणे प्लॅन ठरवला, प्लॅन केला. तिचा मामाचा मुलगा, या मामाच्या मुलाला तिने कॉल करून बोलून घेतलं आणि सर्व प्रकरण सांगितलं, सर्व हकीकत सांगितली. तेव्हा तिच्या मामाचा मुलगा तिला सपोर्ट करण्याचा हो म्हणतो, डन म्हणतो आणि दोघं ठरल्याप्रमाणे दिवसा जवळजवळ 2 ते 3 दरम्यान हे येतात घरामध्ये आणि राहुल बाहेर जायला असतो. तेव्हा हे दोघे तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून कपडे वगैरे चेंज करून दुपारच्या भरी कोणी नसल्यांना तेव्हा येतात आणि तिच्या आईचा खून, मीनाचा खून गळा दाबून करतात आणि घरामध्ये दडून बसतात आणि हे राहुलच्या येण्याची वाट बघत असतात. तिथे दड लावून बसलेले असतात. जेव्हा राहुल बाहेरून येतो, दरवाजामध्ये आल्यानंतरच राहुलला डोक्यामध्ये एक काठी मारून त्याचं तोंड दाबून त्याचा जागीच खात्मा करतात. दोघांचे खून करून हे दोघे पसार होतात. मीना आणि त्याच्या मीना काजल आणि काजलचा मामे भाऊ म्हणजे मामाचा मुलगा, काजल आणि काजलचा मामाचा मुलगा हे दोघे तिथे खून करून पसार होतात. खून करून पडलेले मीना, तिच्या आई आणि भाऊ राहुल हे दोघे बेशुद्ध होऊन मरण पावतात. हे सगळं झाल्यानंतर मात्र हे दोघे घरामधून बाहेर पडतात आणि घरामधून बाहेर पडल्यानंतर मात्र 1-2 तासाचा टायमिंग जातो आणि त्यानंतर मात्र ते घराकडे जी काजल असते ती येते आणि घरामध्ये असं असं पाहिल्यानंतर मात्र ती बाहेर एकदा आरडाओरडा करू लागते, बाहेर दांगडो करू लागते. तेव्हा शेजारी पाजारी आसपासचे सगळे लोक येतात आणि हीच पोलिसांना फोन करते की असं असं प्रकरण घडलंय. पोलीस येतात, सगळी माहिती घेतात, पंचनामा करतात आणि या सगळ्या गोष्टी चालू असताना मात्र घरामध्ये जे सोनं असतं तेही यांनी फरार केलेलं असतं, काही कॅश असते तेही यांनी फरार केली असते. पोलिसांच्या मनामध्ये असं येतं की चोर चोरी करण्याच्या हेतूने आले असतील आणि यांचा खून केला असावा असं चोरांच्या मनामध्ये येत होतं. पण मात्र प्रकरण काहीतरी वेगळंच होतं हे मात्र पोलिसांना एक थोडंसं काजलच्या एक हावभावावरनं, चेहऱ्यावरनं त्यांना वाटत होतं.
आणि त्यांनी तपास एकाच घरामध्ये दोन व्यक्तींचा खून झाला होता आणि एक तिसरी व्यक्ती म्हणजे काजल ही घराच्या बाहेर होती. काहीतरी इथे वेगळी डाळ शिजत असावी असा एक पोलिसांना संशय होता. त्यांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे फुटेज चेक केले असताना सीसीटीव्ही कॅमेरे त्या घराचे बंद केले होते काजलनी. हे सगळं प्रकरण चालू असताना आसपास विचारपूस केली तेव्हाही बाहेर काही कोणी या वेळेमध्ये आल्यास दिसलं नाही. पण मात्र बाहेरच्या काही खबरांनी असं सांगितलं की यांच्या घरामध्ये खूप वाद चालू होते. काजलचे असं असं काही काजल प्रकरण करत होती, त्यामुळे यांनी काजलला वरती राहण्यामध्ये सांगितलं होतं. यांच्या घरामध्ये नेहमी वाद या तिघांमध्ये होत होते. राहुल आणि मीना हे दोघं मायलेक एका विचाराने आणि ही एका विचाराने चालत होती. हे मात्र पोलिसांना कळल्यानंतर पोलिसांचा संशय हा पक्का या काजलवरती बळकावला आणि काजलला त्यांनी पोलीस कोठडीमध्ये घेतलं आणि पक्की विचारपूस केली असता मात्र काजल जे काय ते खरोखर बोलू लागली, खरोखर सांगू लागली, माझा असा असा संबंध बाहेर मी ठेवत होते, या सगळ्या गोष्टी होत होत्या, मात्र ते यांना मान्य नव्हतं आणि मला प्रॉपर्टीची भीती होती की आई पूर्ण प्रॉपर्टी ही राहुलच्या नावावर करून देईल आणि मला काहीही भेटणार नाही, या विचारामुळे मी या दोघांचा खून केला आहे असं तिनं सविस्तर पोलिसांसमोर मांडलं. मित्रांनो, प्रॉपर्टीमुळं, सेक्स रॅकेटमुळं, अशा काही संबंधामुळं, संबंध आता ह्या ज्या स्टोरीला आपण जो अँगल दिला तर एक साईडला सेक्स आणि एक साईडला प्रॉपर्टी, या दोन गोष्टीचं मिलन होऊन हा खून घडलेला आहे. या दोन्ही विचार करून खुनामध्ये आला प्रकरण आणि या दोन्ही गोष्टीमुळेच बरेचसे भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये सर्वत्र खून घडत असतात. लैंगिक शोषणामध्ये, लैंगिक संबंधामधनं, प्रॉपर्टीमधनं, पैशामधनं, याच गोष्टीमधनं खुनाचे प्रकरणे वाढत चाललेले आहे. या प्रकरणाला कुठेतरी थांबा लागावा आणि हे प्रकरण कुठेतरी कमी व्हावेत हेच करण्यासाठी आपण हा छोटासा प्रयत्न आपण चालू केलेला आहे. तर महाराष्ट्रामध्ये ज्या काही वेगळ्या घटना घडतायत यासाठी या घटना घडू नये आणि तुम्ही सावध व्हावं, अशा काही कृत्यापासून तुम्ही लांब राहावं, हाच एक छोटासा प्रयत्न ठेवून या स्टोऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या आपण आपल्या चॅनलवरती टाकत असतो. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटतं नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.